नमस्कार हर्षल भाऊ. बरं, आजची संपूर्ण खरेदी कुठली?
खेत्या.
खेतिया. आणि किती जोड्या आहेत आता दावणला?
8 बैल, 2 दिले.
2 दिले आहेत, 8 बैल आहेत. बरं, याची किंमत काय लावली आता?
त्यांचे 65,000.
65,000 रुपये सांगायला, 65,000 आहे. आणि घेण्या देण्याला
करून 5-10 हजार कमी.
2-4 हजार, 5-10 हजार रुपये कमी होऊन जाणार आहे. बरं, दाताला कशी?
6 दात करतात ते.
आणि कामाची गॅरंटी संपूर्ण राहणार आहे, गाडा वखरची संपूर्ण गॅरंटी, मार्केवाड्याची जबाबदारी तुमची.
गाडा वक्कर. सगळा मालक.
गाडा मला. बरं, हिची किंमत काय लावली?
त्यांचे 82,000.
82,000. याच्यात पण कमी जास्त होऊन जाणार आहे, 10-1 हजार कमी होऊन जाणार आहे.
10-1 हजार कमी करू.
दातालाही करदात आहे दोघं.
करतात दोघं करतात.
बरं मित्रांनो, बघू शकता पांढरं शुभ्र जोडी आहे. 2-4 हजार, 10-1 हजार कमी पण होऊन जाणार आहेत. जर ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर पारोळा बैल बाजारला व्हिजिट करू शकतात. मी नंबर पण देणार आहे आणि त्या नंबरवर आपण संपर्क करून जोडी घेण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. हां, तर ही तिसरी जोडी आहे मित्रांनो. हिची किंमत काय लावली भाऊ?
त्यांचे 75,000.
75,000 रुपये. दाताला ही पण करदाते, 6-6 दाते का?
6-6 हजार 14.
हां, 6-6 दाते मित्रांनो, बघू शकता पांढरे शुभ्र जोड्या आहेत. मी मागून पुढून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
एवढी आपली
छान अशा बैल जोड्या आहेत.
थोडी धावना भाऊ असा
बघा मित्रांनो, मागून पुढून मी तुम्हाला दाखवतोय. आणि गॅरंटीचा माल राहणार आहे मित्रांनो पारोळा बैल बाजारमध्ये. तर नंबर सांगा दादा तुमचा आता.
9579 85 7703.
9579 85 7703.
अनिल भाऊ.
तर अनिल भाऊ. तर मित्रांनो, या संपर्क क्रमांकावर आपण संपर्क करून जोडी घेण्याचा प्रयत्न करा मित्रांनो.
घरी पण दावा नसते आपली.
आपले त्या दादा त्यांची घरी पण दावण असते आणि तुम्हाला एनी टाईम बैलजोड्या उपलब्ध करून मिळतील मित्रांनो. तर बघू शकता सुंदर अशा बैलजोड्या आहेत. तर संपर्क करा आणि घेण्याचा प्रयत्न करा मित्रांनो ना.
राम राम.
बरं, आजची संपूर्ण खरेदी कुठली?
तर त्या चाळीसगाव.
खेतिया चाळीसगाव. बरं, हा सिंगल आहे का?
हा, सिंगल आहे.
आजच्या दावणीला किती आहेत मग?
दावणीला 10 बैल आहेत, 5 जोड आहेत.
10 बैल आहेत. आणि याची किंमत काय लावली सिंगलची?
याचे 30,000.
30,000 सांगायचे, 30 आहेत, घ्यायचे 25 आहेत.
हो, घ्यायचे 25.
बरं, दाताला करदात आहे आणि कामाची गॅरंटी संपूर्ण राहणार.
दाताल करदाते. करामाची गॅरंटी गाडीवर.
आणि ही जोडीची काय किंमत लावली?
याचे 75.
75.
हो, 6 दात, 6 6 दात.
कमी जास्त होऊन जाणार आहे. 6-6 दाते, कामाची फुल गॅरंटी.
हो,
आपल्याकडे व्यवहार कसा होतो ना?
आपला तुझा आकलून पैसे.
हाकलून पैसे.
हो,
बरं, बघू शकता मित्रांनो, हाकलून पैसे आहेत आणि व्यवहार एकच नंबर होणार आहे. आणि बैलजोड्याही उत्तम आहेत, कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. बघू शकता 5-7 हजार रुपये कमी जास्त होऊन जातात.
होऊन जाईल ना, होऊन जाईल.
हा सिंगल आहे का?
हा, 6 दात आहे, दिला तो आता.
हा 6 दिला का मित्रांनो?
हो,
याचा व्यवहार झालेला आहे, 6 दाती आहे. याची किंमत काय लावली?
त्याचे 35,000.
हा पण सिंगल आहे.
हा, सिंगल जोड होईल तुमची.
जोडत होती का? तो एक सिंगल विकला म्हणजे हा एकच बाकी आहे. 35,000 रुपये याची सांगायला.
हॅलो.
आणि दाताला?
दाताला सहा दात येते.
सहा दात आहे का आपण? बरं मित्रांनो, बघू शकता सहा दात आहे. सिंगल जर कोणाला हवा असेल तर सिंगल पण उपलब्ध होऊन जाणार आहे. आणि असं नाही की बाजारलाच तुम्हाला उपलब्ध होईल, एनी टाईम तुम्हाला उपलब्ध होऊ शकतो. बैलजोड्या जर लागणार असतील तर मी तुम्हाला नंबर देणार आहे आणि त्या नंबरवर आपण संपर्क करून विचारू शकता आणि व्हिजिट करू शकता. तर आपण बघताय पारोळा बैल बाजार.
चार चार दात.
हे चार चार दात आहे. याची किंमत काय लावली आता?
हो, 81.
81,000 सांगायला 81 आहे.
हो.
5-7 हजार रुपये कमी होऊन जाणार आहेत. तर बघू शकता मित्रांनो, जोडी चालू आहेत, त्यांची कामाची फुल गॅरंटी राहणार आहे.
चालू आहे ते बी. हो हो.
आणि ही जोडी?
ते दाताला आता जुगले करतात.
करदात आहे का? आणि काय किंमत लावली यांची?
75.
75,000 रुपये.
हो.
आता फायनल कितीला येईल ही?
फायनल 70.
70पर्यंत फायनल येणार आहे. तर मित्रांनो, बघू शकता 70पर्यंत फायनल येणार आहे.
करू करू.
ज्यांना कोणाला घ्यायचे असेल मी नंबर देणार आहे आता व्हिडिओमध्ये. तर नंबर सांगा दादा आपला.
8600 38 15 12.
8600 38 15 12. तर हा नंबर आहे मित्रांनो, या नंबरवर आपण संपर्क करून घेण्याचा प्रयत्न करा.
फरक.
मी मागून पुढून तुम्हाला बैलांची जोड्या दाखवतोय, बघून घ्या. उत्तम प्रकारच्या बैलजोड्या आहेत आणि पूर्ण गॅरंटी राहणार आहे, कामाची पूर्ण संपूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. जर कोणाला घ्यायचं असेल तर पारोळा बैल बाजाराला व्हिजिट करा. जर तुमचं जमत नसेल तर संपर्क क्रमांक दिलेला आहे, या संपर्क क्रमांकावर आपण संपर्क करून जोड्या घेऊ शकतात मित्रांनो.